नमस्कार, पाटील टॉकीजमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवीन चालीतील नवीन सुंदर अभंग घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पांडुरंग गेले जनाबाई घरी, तेथे काय ते दळण कांडण करी. पांडुरंग गेले जनाबाई घरी, तेथे काय ते दळण कांडण करी. अशा देवाला पाहशील का? अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, वारीला जाशील का? वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तिथे काय ते मडकी घडवी. पांडुरंग गेले गोरोबाच्या घरी, तेथे काय ते मडकी घडवी. अशा देवाला पाहशील का? अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा, वारीला जाशील का? वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यान पाहशील का?
पांडुरंग गेले एकनाथ घरी, तिथे काय ते कावडीने पाणी भरी. पांडुरंग गेले एकनाथ घरी, तिथं काय ते कावडीने पाणी भरी. अशा देवाला पाहशील का? अशा देवाला पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. तुझा नि माझा जमला मेळा, गळ्यात घालू तुळशीच्या माळा. वारीला जाशील का? वारीला जाशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का? पंढरीच्या पांडुरंगाला डोळ्यानं पाहशील का?
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.